बाबा, पण थोडा त्रास बी होता कोरोनामध्ये, पण आनंद बी होता थोडा, कारण निवांत एकटा होतो मध्ये, एकटाच रूममध्ये मस्त आराम का मामला आहे. <laughs> त्या नाकात नळ्या, लय भारी कार्यक्रम होता ते, एकटाच मध्ये आपलं. पण एक एवढं बाबा जवळ कुणी येत नव्हतं, Jagdamba सुद्धा नाही ना बाबा, बायको सुद्धा जवळ आली नाही. मला कोरोना झाला म्हणलं आमची बायको माय, आणि काय रडायचा नाद आहे महाराज, कमाल रडायचं नाही ना प्रेतापाशी. पण विशेष आहे बाबा, आपल्याला तरी एवढं साहित्य असून आपला सोर जातोय, काहीच नसते तिथं सुविधा. प्रेतापाशी काय सुविधा असते आता त्या मैतीला गेल्यावर, पण काय रडणं असते. मायो माय.